दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन. हा दिवस म्हणजे प्रत्येक भारतीयासाठी गौरवाचा, अभिमानाचा आणि प्रेरणेचा दिवस आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या सत्तेतून पूर्ण स्वातंत्र्य मिळालं आणि आपला नवा भारत उदयास आला. पंडित जवाहरलाल नेहरूंनी ट्रेस्ट विथ डेस्टिनी या ऐतिहासिक भाषणातून देशाला पहिले शब्द दिले. त्याच दिवशी आपल्या तिरंग्याला सन्मानाने दिल्लीच्या लाल किल्ल्यावर फडकवण्यात आले. हा क्षण लाखो शूरवीरांच्या बलिदानाने आणि त्यागाने मिळालेला होता. देशासाठी झेलली संकट, सहन केलं मरण, वंदन करूया वीरांना, झेंड्याला करू वंदन. पंधरा ऑगस्टच्या दिवशी जागवू देशभक्तीचं स्पंदन. अनेक वीरांनी आपल्या जीवाची पर्वा न करता देशासाठी संघर्ष केला आणि आपले संपूर्ण आयुष्य दिले. खुदिराम बोस, भगतसिंग आणि चंद्रशेखर आझाद यांना आपण सर्वजण कधीही विसरू शकत नाही, ज्यांनी लहान वयात देशासाठी लढताना प्राण गमावले. नेताजी आणि गांधीजींच्या संघर्षाला आपण कसे विसरू शकतो? गांधीजी हे एक महान व्यक्तिमत्व होते, ज्यांनी भारतीयांना अहिंसेचा धडा शिकवला. ते एकमेव नेते होते ज्यांनी अहिंसेच्या माध्यमातून स्वातंत्र्याचा मार्ग दाखवला आणि अखेर प्रदीर्घ संघर्षानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.